नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या आजच्या एपिसोडमध्ये आपण पाहत आहोत की इकडे प्रतिमाने आता जळकं लाकूड उचललेलं आहे महिपतला मारण्यासाठी आणि महिपत पाठीमागे असतो. महिपतला पाहून म्हणतात, ए काय गं प्रतिमाबाई, खरंच मानलं पाहिजे बरं का तुला, म्हणजे तुझं जन्माचं म्हणजे जिवंत राहण्याचं नातं काय तर वेगळंच आहे बरं का. तुला एवढं मारण्याचा प्रयत्न केलास त्यावेळी पण तू वाचलीस आणि आता तू माझ्यासमोर मला मारायसाठी आलेस. तर यावरती प्रतिमा बोलते, याचा अर्थ काय की तूच माझा ॲक्सिडेंट घडवून आणला होतास का? तर यावरती आता महिपत बोलतो, हो हो मीच घडवून आणला होता तो ॲक्सिडेंट. सगळा मी काय केलं होतं, एका माणसाला दिले होते पैसे, त्याला एका रात्रीत मालामाल केला होता ॲक्सिडेंट करून घालण्यासाठी. आणि त्यानंतर आपण पाहतो काय, हे सायली सगळं ऐकत असताना सायलीला मात्र असं गरगरल्यासारखं होत होतं आणि सगळं अस्पष्ट दिसत असतं. आता महिपत सांगतो, त्या माणसाला मी रात्रीत मालामाल केला होता ॲक्सिडेंट घडवून आणण्यासाठी, पण तुमचं नशीबच ना ते आणि माझा बॅड लक होता, त्यावेळी तुम्ही वाचला. तू, तुझा नवरा आणि तुझी पोरगी मला तिघांना ठाण मारायचं होतं, पण झालं काय, तुम्ही मेलाच नाही. त्यावरती तो तिथून गेला, पण मी वरून सगळं बघत होतो आणि तू मला दिसलीस तिथं आणि मला मदत मागत होतीस ना, आणि मीच तुला मारलं होतं. ते काय करायचं, त्यावेळी माझ्याकडे बंदूक नव्हती, नाही तर बरोबर तुला ठार मारली असती, पण जळकं लाकूड होतं त्यानं तुला मी तोंडावरती मारलं. तर यावरती प्रतिमा बोलते, याचा अर्थ मा मला तू भाजलं होतंस का, माझा चेहरा तू जाळला होतास का? तर यावरती महिपत बोलतो, हो मीच जाळला होता, काय करायचं, बंदुकीने ठार मारली असती त्याचवेळी बरं झालं असतं. तुझ्या नवऱ्या जळत्या गाडीत गेलो तर नवऱ्याला मारायला, तो पण तिथून नसटला होता, पोरगीला कोणी तर उचलून नेली होती आणि तू आता आली होतीस खाली पोरगीला शोधायला, तुला मारायचं होतं पण तू पण त्यात जळक्या लाकडाने मारलं आणि कुठं जाऊन पडलीस आणि वाचलीस माझ्या हातून, पण आज नाही. आणि आता काय वीस वर्षानंतर तू परत आलीस, आता आज नाही, आज मी तुझा शेवट करणारच करणार, असं तो तिला म्हणत असतो. आणि त्याने डायरेक्ट आता गन तिच्यावरती धरलेली असते. इकडे आपण पाहतो रविराजना बाबूची फाईल अजूनही चाळत आहेत आणि ती फाईल पाहिल्यानंतर असं विचार करतात की असं कसं झालं, बाबूचा मेल्यानंतर सगळी मी माहिती दिली होती, मग इथून डॉक्युमेंट्स गेले तरी कुठे, कोणी गायब केले का काय, असं रविराज विचार करत असतो. त्यानंतर प्रतिमा आता त्याच्यावरती चिडते. प्रतिमा बोलते, का तू केलंस हे सगळं, मी तर तुला ओळखत पण नाही, तू का मारायला आलास आम्हाला, आम्ही तुझं काय बिघडलं होतं का नराधमा, काय तुझा संबंध होता आमच्याशी? तर यावरती महिपत सांगत असतो, हो मी तुला मारलं, मला तुम्हा तिघांना पण मारायचं होतं आणि मी तुम्हा तिघांना मारणार हे तो सांगणार असतो की मला कोणी दिलं होतं, कोणी सांगितलं होतं. पण तेवढ्यातच काय होतं, प्रतिमाच्या पाठीमागून एक गुंड यायला लागलेला असतो आणि तो गुंड आलेला सायलीनं पाहिलं होता. त्यामुळे सायली आता प्रतिमाला गोळी बसू नये म्हणूनच आता तिथे येते. तेवढ्यातच मात्र महिपतचं ते वाक्य अर्धवट राहिलं होतं. तिनंही जळकं लाकूड समोर उगारलं होतं आणि आता हिनंही उगारलं होतं. आता महिपतनं गोळी धरलेली आहे मारायला आणि इकडूनही गोळी धरलेली आहे. आता झाडा पाठीमागून मात्र हे सगळं अर्जुननं पाहिलं होतं आणि आता अर्जुन ह्या दोघींना वाचवायला येण्यासाठी निघालेला असतो. तेवढ्यातच आपण पाहतो काय, जोरातच ना फायरिंग झाल्याचा आवाज येतो. आता नक्की समजत नाही की कुणाला नक्की गोळी लागली आणि कुणी कुणाला मारली.
त्यानंतर आपण इकडे पाहतो काय, चैतन्य काही गुंडांना मारून पाडत असतो. तेवढ्यातच एक गुंड पाठीमागं येऊन त्याच्या डोक्यामध्ये लाकूड घालतो. त्यामुळे चैतन्य आता बेशुद्ध अवस्थेमध्ये खाली पडलेला असतो. आपण पाहतो आता इकडे सायलीला आवाज गोळीचा आल्यानंतर भीती वाटायला लागलेली असते की गोळी कुणी मारली, प्रतिमा आत्याला तर गोळी लागली नाही ना, त्यामुळे ती खूप भेलेली असते. तेवढ्यातच अर्जुनला एवढा शॉक बसलेला असतो की गोळींचा फायरिंगचा आवाज झाला आहे, याचा अर्थ दोघीपैकी कुणाला गोळी लागली काय, पण खरं देव पावलं म्हणायचं. तेवढ्यातच तिथं पोलीस आलेले असतात आणि पोलिसांनी गोळीबार केलेला असतो. म्हणून आता महिपत आणि त्याचे गुंड एका बाजूला पळत गेले आणि अर्जुनने ह्या दोघींना एका बाजूला पळवत आणलेलं असतं. आता पोलिसांचा आणि महिपतच्या गुंडांचा गोळीबार चालू असतो. एकमेकांना गोळी मारायचं चाललेलं असतं, पण यामध्ये कोणालाच गोळी लागत नाही आणि त्यामध्ये महिपत आणि महिपतचे गुंड निसटलेले असतात. आता ते पाहून आता अर्जुनने काय केलेलं असतं, ह्या दोघींना एका बाजूला घेतलेलं असतं, कारण गोळी चुकून कोणालाही लागू नये म्हणून. त्यानंतर तो त्या दोघींना एका बाजूला घेऊन उभा राहिलेला असतो आणि नंतर गोळी फायरिंग अजूनही चालू असतं. त्यानंतर आपण पाहतो काय, इकडे अर्जुन सायलीला बोलतो, एक काम कर, प्रतिमा आत्याला तू आपल्या घरी घेऊन जा आणि मी त्या महिपतला शोधतो इन्स्पेक्टर बरोबर, असं इन्स्पेक्टरला म्हणत असतो. तो काही जास्त लांब गेला नसणार, आपण त्याला शोधून काढू, असं ह्यांचं बोलणं चाललेलं असतं. तेवढ्यातच इकडे आपण रविराज पोलीस स्टेशनमध्ये त्या हवालदाराला विचारत असतात, नक्की सगळ्या फाईल्स इथे आहेत ना? तर तो बोलतो हो सगळ्याच आहेत. तर यावरती रविराज विचार करत असतो, नक्की कोणी चोरल्या का काय ह्या फाईल यामधल्या बाबूच्या. तेवढ्यातच ना आता इकडे अर्जुननं फोन केलेला असतो रविराज सरांना आणि बोलतो, सिनियर इकडे सगळं व्यवस्थित आहे. त्यावरती तो बोलतो, काय झालं, शांत का आहेस तू? तर यावरती अर्जुन सांगतो, काही नाही, महिपत आपल्या हातातून निसटलेला आहे, पण प्रतिमा आत्या चांगली आहे, सायली तिला आमच्या घरी घेऊन गेली आहे, तू तिकडेच जा, मी महिपतला शोधतो. तर यावरती सिनियर बोलतो, तू जास्त रिस्क घेऊ नकोस. हा तो बोलतो हो नक्कीच. त्यानंतर इकडे अर्जुन येतो आणि चैतन्याला उठवायचा प्रयत्न करत असतो, उठ ना यार उठ, काय झालं तुला, असं तो भिलेला असतो. चैतन्य खाली पडलेला असतो. त्यानंतर तो पाणी घेतो आणि त्याच्या तोंडावरती पाणी शिंपडतो आणि मग चैतन्याला शुद्ध येतं आणि चैतन्य मग उठून बसतो. त्यानंतर पोलीस म्हणतात, असं वाटतंय प गुंडांच्या हल्ल्यामध्ये चैतन्याच्या डोक्यावरती लागला असेल, त्यामुळे त्याला इजा झाली असेल, ॲम्ब्युलन्स बोलवून घ्या म्हणल्यानंतर चैतन्य बोलतो, नको, इतकी काय जास्त मार लागलेला नाही मला, मी व्यवस्थित आहे. त्यानंतर मग पोलीस बोलतात की तुम्ही कुठे कुठे कॅमेरे लपवून ठेवले होते. मग अर्जुन सांगतो किती जागी कुठले कुठे कॅमेरे लपवून ठेवले आहेत. आणि मग तो हवालदारांना सूचना देतो पोलीस की ते कॅमेरे कुठे आहेत ते शोधून काढा. मग ते लोक असतात ते झाडावरचे कॅमेरे शोधून काढतात आणि त्यांनी पाच कॅमेरे लपवले होते, त्यातले फक्त दोनच कॅमेरे सापडतात. तर त्यावर तिथं पोलीस सांगतो, मला असं वाटते त्या महिपतच्या गुंडांना तीन कॅमेरे सापडले होते आणि त्यांनी ते कॅमेरे डिसमिस करून टाकलेले आहेत. तर यावरती आपण पाहतो काय, इकडे महिपतला त्याच्या गुंडांनी सेफली रोडवरती आणलेला आहे आणि एका ट्रकमध्ये बसवतात आणि त्यांना म्हणत असतात की तुम्ही जावा, आम्ही येतो. तर त्यावरती महिपत ओरडून सांगतो की तुम्ही पटकन निघा आणि तो नागराज कुठं गेला आहे? तर ते गुंड म्हणतात तुम्ही अगोदर जावा इथून, आम्ही येतो असं बोलतात आणि त्याला आता गाडीमधून पाठवून देतात. इकडे आपण पाहतो काय, कल्पना खूप टेन्शनमध्ये आहे, हात जोडून देवाला प्रार्थना करत आहे आणि बोलते, माझी सायली आणि अर्जुन जिथं कुठं असतील त्यांना तिथे सुखरूप ठेव असं म्हणतात. तेवढ्यातच इकडे अस्मिताला सायली आणि अर्जुन आलेले दिसले दिसतात. तेव्हा ती हाक मारून सांगते, आई सायली आली आहे, ये तू बाहेर, असं बोलते. आणि त्यानंतर सगळी दारामध्ये येतात. तर पाहता काय, ते सायली, रविराज आणि आपली प्रतिमा आलेली असते. त्यांची ती अवस्था पाहून मात्र सगळे शॉक झालेले असतात. त्यावरती प्रतिमाला बोललं जातं की काय झालं, तू एवढ्या लवकर, रविराज तुम्ही एवढ्या लवकर कसं काय इकडे घरी आले आहात, असं विचारत असते. त्यावरती ह्या सगळ्यांची अवस्था बघून त्या आतमध्ये यायला लागल्यानंतर रविराज बोललेला असतो, आधी प्रतिमाला आत येऊन दे, त्यानंतर सगळं सविस्तर सांगतो. त्या त्यावरती कल्पना बोलते की थांबा जरा दोन मिनटं, असं वाटतंय तुम्ही खूप मोठ्या संकटातून यशस्वीरित्या बाहेर आला आहात, मी तुमची दृष्ट काढते असं बोलते. आणि त्यानंतर ते आतमध्ये जाते आणि दृष्ट काढण्यासाठी मीठ वगैरे घेऊन येते. त्यानंतर सगळ्यांची तिथे दृष्ट काढते आणि बोलते, या काय झालं आहे पण नक्की तुम्ही कुठे आहे? आणि सायलीला विचारते, सायली अर्जुन कुठे आहे, अर्जुन दिसत नाही, अर्जुन नीट आहे ना गं, असं बोलतो. तर तेवढ्यात सायली बोलते, आई काळजी करू नका, अर्जुन चांगले आहेत, ते येतील आताच. तेवढ्यातच चैतन्य आणि अर्जुन घरामध्ये येतात. तर त्यावरती इकडे हा अश्विन विचारतो, चैतन्य तुझ्या डोक्याला काय लागलं आहे का? तर चैतन्य बोलतो, नाही, थोडंफार मार लागला आहे. अर्जुन बोलतो, त्या गुंडाने थोडंफार त्याला डोक्यावरती मारलं आहे. तर यावरती हे बोलत असतात अर्जुनचे वडील की आता तर सांगा काय झालं आहे, काय विषय आहे, प्रतिमाची अवस्था काय झाली आहे, तिला नीट बोलताही येत नाही, असं ते विचारत असतात. तर त्यावरती ते बोलतात, हो सगळं सांगतो तुम्हाला, यांना आतमध्ये येऊन दे असं बोलत असतात. यांना खरंच काय झालं आहे हे समजतच नसतं, इतकं काय झालं आहे, सायली काय शांत आहे. सायली बोलते, मला खरंच माहिती नव्हतं की चैतन्य भाऊजींना एवढं लागलं आहे. तर यावरती रविराज सर बोलतात की हो तुम्हाला सगळं सांगतो, आता ही जी बोलायची कंडिशन आहे, आपण आतमध्ये येऊया आणि त्यानंतर सगळं सांगूया. सायली बोलते, हो आई आता त्यांना आतमध्ये येऊन दे, तुम्ही काळजी करू नका, सगळं आता व्यवस्थित आहे असं बोलतात. त्यानंतर मग आता कल्पना त्यांची दृष्ट काढते आणि त्यांना आतमध्ये घेते. आतमध्ये आल्यानंतर मात्र तिनं विचारायला चालूच केलं असतं, काय झालं होतं नक्की, का तुम्ही एवढे टेन्शनमध्ये आहे, तुम्हाला काय लागलं आहे का, असं कल्पना विचारत असते. त्यानंतर आपण पाहतो काय नागराज आता जंगलातून सकाळी बाहेर आलेला आहे आणि रस्त्यावरती हात करून गाडी थांबवत असतो, पण कुठल्याच गाडी त्याला थांबवत नसतात, त्याला चालता येत नसतं, पाय पाय लंगडत असतो तो आणि हात करत असतो, हातवारे करत असताना एकही गाडी त्याला थांबत नसते. तेवढ्यातच आता एक गाडी येते आणि ती बरोबर पुढं निघालेली पाठीमागं आलेली असते. ती गाडी दुसरी दुसरी कुणाची नसून प्रियाची असते, कारण की प्रिया त्या ॲड्रेसवरती आलेलीच असते. प्रिया त्याला पाहून म्हणते, काय काका मग तुम्हाला अडचणीत असल्याने तुमची पुतणीशिवाय दुसरं कोण येणार आहे का सांगा तुमच्या मदतीला, असं बोलते. तेवढ्यात तो बोलतो, दार उघड पटकन, मला उभारही राहता येत नाही, असं बोलून तो गाडीमध्ये बसतो. त्यानंतर बोलतो, मला पाणी दे पटकन, मला तहान लागली आहे, असं बोलून तिच्याकडनं पाणी घेतो. तर यावरती प्रिया म्हणत असते, अहो काय झालं आहे सांगा तरी, एवढं का तुम्ही घाबरलाय आणि लंगडताय, काय झालंय तर काय? तर यावरती नागराज बोलतो, सगळं तुला सांगतो पण आत्ता इथनं पटकन निसट, नाही तर आपण मेलोच, असं म्हणतो. त्यानंतर प्रिया म्हणते, हो ठीक आहे चला, आणि ते पटकन गाडी चालवते आणि तिथून निघतात. इकडे पाहतो काय आता ह्यांचा मात्र प्रश्नांचा भडीनावा चालू झालेला आहे की नक्की काय झालं होतं, एवढं काय झालं आहे. तर सायली बोलते, होतं संकटात पण आता सगळं व्यवस्थित आहे, असं बोलत असते. तर त्यावर ती प्रतिमा बोलते, खरंच कल्पना तुझ्या सुनेने आणि मुलाने खूप मोठं धाडस दाखवलं आहे, असं बोलते. तर त्यावरती इकडे कल्पना बोलत असते, म्हणजे काय म्हणायचं आहे, काय झालं होतं प्रतिमा सांग बघू.
तर यावरती आता प्रतिमा बोलते, मी आता ठीक आहे, आता तुला सगळं सांगते असं म्हणते. त्यानंतर त्यांनी सांगायला सुरुवात केली होती की जसं प्रिय सायलीचे जे खोटे आईवडील आले होते त्यांनी क्लिअर केलं होतं की आम्हाला महिपतने पैसे दिले होते सायलीचा तो फोटो चिटकवायला फोटोशूटमधून. आता त्यांनी सगळी स्टोरी सांगायला सुरुवात केली होती. त्यांनी तो फोटो दिला, तर फोटो चिटकवायला आता तिथून पुढे महिपतचं नाव पुढे यायला सुरुवात झालं होतं. आता महिपतचं नाव पुढं आल्यानंतर तिथून पुढं हळूहळू गोष्टी उलगडत निघाल्या होत्या. कशाप्रकारे त्यांनी रवीशला सांगितलं होतं की असं वाटतंय की तुमच्या ॲक्सिडेंटमध्ये नक्कीच ना या महिपतचा काहीतरी नक्कीच इंटरफेअर आहे सांगितलं होतं. त्यानंतर त्या मुलीचा फोटोचं सगळं चालल्यानंतर जी बाई भेटते त्या बाईकडून कळतं हीच ती आहे मुलगी, ती मला महिपत शिकरेनं सांगितलं होतं. आता आणि परत आणि महिपतचं नाव आलं होतं हे सायलीच्या लक्षात आलं होतं. नंतर सायलीने प्रतिमा आत्याला महिपतचा फोटो दाखवून विचारलं होता, हाच आहे का तो? त्यानंतर प्रतिमा आत्याला सगळं आठवायला लागलं होतं. मंदिरामध्ये तो महिपत समोर येतो आणि तो आग धरल्यानंतर आता प्रतिमा थोडीशी डिप्रेस झालेली असते आणि तिला सारखं सारखं आग आग करून ती भीती वाटायला लागलेली असते. मग त्यानंतर सगळ्या सगळ्या हळूहळू गोष्टी त्यांना सुचत गेल्या. आता इथून पुढं काय करायला पाहिजे आता सगळं अर्जुन सांगत गेला होता आणि प्रतिमा त्यामध्ये सगळं काही त्यांची घडलं होतं तेही सांगत होते. त्यानंतर ती सांगते हळूहळू मला ते ॲक्सिडेंट आठवायला लागला होता, असं अस्पष्ट सगळं थोडं थोडं दिसायला लागलं होतं. आता आपण काही करून महिपतला यामध्ये आणायचं होतं म्हणून महिपतला एक चिठ्ठी लिहिली होती आणि महिपतला सांगायला सुरुवात केली की बावीस वर्षाचा पूर्वीचा ॲक्सिडेंट आम्हाला आठवत आहे. त्याचबरोबर अर्जुन सांगतो की आम्ही जंगलामध्ये बाबूचाही फोटो लावला होता. त्यानंतर मात्र महिपत हादरला होता आणि त्यानंतर आम्ही त्याला भेटायला जंगलामध्ये बोलवलं होतं आणि जंगलामध्ये आल्यानंतर मात्र त्यानं सगळे गुन्हे त्याचे कबूल केले होते. बावीस वर्षापूर्वी त्यानंच हा ॲक्सिडेंट घडवून आणला होता, त्यानंच ह्या तिघांना मारण्याचा प्रयत्न केला होता असं तो बोलतो. आणि त्यानंतर आताही तुला मारणार आहे असं तो प्रतिमाला बोललेला असतो. हे सगळं पाहून आता खरंच घरातले सगळे शॉक झाले होते की एवढं सगळं झालं का? तर यावरती अर्जुन सांगत असतो, हो महिपतनं आत्याला सगळं मारण्यासाठी सगळा प्लॅन केला होता, पण आत्याने खूप मोठं धाडस दाखवलं होतं आणि त्यांनी गन धरली होती आणि तेवढ्यात सायली तिथे गेली होती आणि पोलीस आल्यामुळे सगळं वेळ टळून गेली होती. पण प्रॉब्लेम हा झाला की महिपत आणि त्याचे गुंड तिथून निसटले आहेत असं ते सांगत होते. पण महिपतला मी सोडणार नाही, काही करून त्याला पकडून आणणार असं अर्जुन सांगत होता. त्यानंतर एवढं सगळं जंगलातलं सांगितल्यानंतर घरातल्यांना असं वाटत असतं की बापरे, एवढ्या मोठ्या संकटातून आपली पोरं निघाली, प्रतिमाने एवढं मोठं धाडस दाखवलं. तर अर्जुन म्हणत असतो, आत्या तू काळजी करू नको, तुझ्या गुन्हेगाराला आपण लवकरात लवकर पकडून आणू. आणि आता प्रतिमा थोडीशी बिंदास झालेली आहे कारण की तिनं धाडस दाखवलेलं आहे आणि आता तिच्या मनामध्ये भीती राहणार नाही. उद्याच्या भागामध्ये आपण पाहतो की सायलीला सारखा सारखा तो ॲक्सिडेंट आठवत असतो आणि ते अर्जुनला बोलत असते, अर्जुन सर खरंच मला कळत नाही असं का होतं अहो माझ्याबरोबर, ह्या ॲक्सिडेंट ह्या दोघांच्या संदर्भात होता तर मला ते ऐकल्यानंतर का गरगरत होतं, माझा काय संबंध आहे त्या ॲक्सिडेंटशी, मला का असं होतं हे मला कळत नाही. आता आपल्याला नक्कीच परत येणाऱ्या एपिसोडमध्ये पाहायला आवडेल की सायलीला पण सगळं आठवेल की काय झालं होतं ते.